नमस्कार, मी जयंत लंगडे. आपण पाहत आहात लोकसाम्राज्य न्यूज. समाजामध्ये ध्येयवादाने झपाटलेली काही माणसं असतात. सामाजिक बांधिलकीतून त्यांचं समाजसेवेचं कार्य सुरू असतं. समाजसेवेचं असिधारा व्रत त्यांनी जोपासलेलं असतं आणि अशामध्ये तांदूळवाडी, तालुका कोरेगाव येथील संदीप जाधव, आयुष्यमान संदीप जाधव हे समाजसेवेसाठी सुप्रसिद्ध असणारं व्यक्तिमत्व आहे. शिव आणि भीम विचारांचा मावळा, संविधानप्रेमी व्यक्तिमत्व म्हणूनही त्यांची समाजाला ओळख आहे. त्यांनी विविध आंदोलनं करून समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नुकतंच 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी एका आमदाराच्या पत्नीकडून राष्ट्रध्वजाचा अपमान झाला, राष्ट्रध्वजाचा अवमान झाला आणि या प्रश्नी ठोस कारवाई व्हावी म्हणून गेले 6-7 महिन्यांपासून त्यांचा लढा सुरू आहे. आज जाणून घेणार आहोत आपण संदीप जाधव यांच्याकडून की हे नेमकं आंदोलन काय आहे आणि त्याबाबत त्यांना प्रशासनाकडून नेमकी काय आश्वासनं मिळालीत आणि त्यांची आंदोलनाची पुढली दिशा काय आहे. संदीप भाऊ, नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते म्हणून गेल्या अनेक वर्षांपासून सुपरिचित आहात. विविध प्रश्नही आपण मार्गी लावलेले आहेत आणि सध्या म्हणजे प्रजासत्ताक दिनी तांदूळवाडी म्हणजे तुमच्याच गावामध्ये आमदारांच्या पत्नीकडून राष्ट्रध्वजाचा अपमान झाला अशी तुमची तक्रार आहे. तर नेमकं काय स्वरूप आहे त्या तक्रारीचं किंवा तो प्रसंग नेमका काय होता?
निश्चित स्वरूपात ही गोष्ट सांगताना खरं तर लज्जा उत्पन्न होईल, खेदजनक बाब होईल.
खेदजनक बाब आहे.
अशी घटना कुठेही घडू नये. आपल्या देशाचं भारतीय संविधान, भारतीय राष्ट्रध्वज याचा अवमान जर कोणी केला तर निश्चित स्वरूपात त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल होतो. राष्ट्र जर सर्वतोपरी तर राष्ट्रध्वज देखील सर्वतोपरीच असायला हवा, मानायला हवा.
निश्चितच.
पण असं न होता आमच्या विद्वान आमदारांच्या सुविद्य पत्नी यांनी 26 जानेवारी 2024 रोजी आमच्या गावात जो राष्ट्रध्वजाचा अवमान केला त्याच्या निषेधार्थ हा लढा मी गेल्या 26 जानेवारी 2024 पासून सुरू केलेला आहे.
म्हणजे नेमका काय प्रकार झाला होता? राष्ट्रध्वजाचा अवमान केला त्यांनी म्हणजे नेमकं काय? प्रजासत्ताक दिना दिवशी नेमका काय इव्हिडन्स घडला होता तो?
ॲक्च्युली सर्वसाधारण मराठी शाळेतून ध्वजारोहण करण्यासाठी तिथून मुलं इकडं आलीत आणि
म्हणजे सार्वजनिक ग्रामपंचायतीच्या आवारात होतं.
ग्रामपंचायतीच्या समोर ध्वजारोहण होणार होतं.
सार्वजनिक स्वरूपातलं होणार होतं तुमच्या गावी.
तर ते न करता सर्वप्रथम भगव्या ध्वजाचं ध्वजारोहण केलं. तर ह्या गोष्टीला मी प्रथमदर्शनी आक्षेप घेतला. म्हटलं अशी गोष्ट व्हायला नाही हवी की 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असेल किंवा 1 मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन आहे असेल, हे सगळे राष्ट्रीय सण आहेत. तर या राष्ट्रीय सणादिवशी जर आपण राष्ट्रध्वजाला दुय्यम स्थान देताय तर ही निश्चित स्वरूपात चांगली बाब नाही, आपलं हा चुकीची बाब आहे, ही निदर्शनात आणून दिली, हे असं करू नका म्हणून सांगितलं.
चुकीची बाब आहे.
तरी सुद्धा तिथल्या व्यवस्थापनेनं या गोष्टीला
म्हणजे हा प्रकार तुम्ही ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्या कुणाच्या निदर्शनास आणून दिला का?
हा, ग्रामसेवक काळे अण्णा साहेब आहेत, त्यांच्या कानावर घातला. तर म्हटलं असा प्रकार तुम्ही रोखू शकता, तुमच्या अधिकार क्षेत्रात आहे. ते म्हणले मी माझा नाईलाज आहे, मी एवढ्या लोकांच्या समोर मी विरोध नाही करू शकत.
नाईलाज आहे म्हणजे बर. मग नेमकं ध्वजसंहितेमध्ये असं म्हटलेलं आहे की राष्ट्रध्वजापेक्षा अन्य कुठलाही धर्माचा ध्वज असेल किंवा पंथाचा धर्म असेल, ध्वज असेल किंवा अन्य कुठलाही धर्म, राष्ट्रध्वज हा उंचावर असणार, त्याला सर्वप्रथम मानवंदना झाली पाहिजे, ध्वजवंदन झालं पाहिजे आणि त्यानंतर मग इतर ध्वजांचा, अशी त्याची प्रोटोकॉल आहे किंवा राजशिष्टाचार आहे, ध्वजसंहितेतही तसा उल्लेख आहे.
ध्वज.
मग नेमकं त्या बाबतीत काय अपमान झाला राष्ट्रध्वजाचा त्या प्रकारे?
26 जानेवारी 2024 रोजी जे ध्वजारोहण प्रथम म्हणजे तिरंग्याला दुय्यम स्थान देऊन भगव्याचं जे झालं त्याच्यामध्ये कारण त्यांनी बरीचशी सांगितली, पण महत्त्वाचं कारण त्यांनी सांगितलं की आमदार पत्नींना थोडासा वेळ कमी आहे, त्यामुळे ते भगव्या ध्वजाचं आणि तिरंग्या ध्वजाचं ध्वजारोहण करून बाहेर जाणार आहे. तर ही गोष्ट त्यांना मी सांगितली, म्हटलं जर आमदार पत्नींना जर वेळच नसेल राष्ट्रध्वजाचा तर त्यांना निमंत्रितच कशाला करायचं.
निमंत्रित कशाला करायचं, बरोबर आहे.
तर त्यांना मी विरोध केला तरी सुद्धा या विरोधाला डावलून त्यांनी राष्ट्रीय ध्वजाचा अवमान केला. त्याच्या संदर्भात आता सध्या मी प्रशासन दरबारी उंबरठे झिजवत आहे.
बर. मग सर्वप्रथम तुम्ही कुठे तक्रार केली? मग 26 जानेवारी 2024 रोजी हा जर प्रकार घडला ध्वज अवमानाचा, तर पहिली तक्रार तुम्ही कुणाकडे केली?
पहिली तक्रार मी जिल्हाधिकारी साहेबांकडे केली. प्रशासकीय म्हणजे सार्वजनिक सुट्टी असताना देखील तिथं मी पत्र लिहिलं बाय हँड, स्वहस्ताक्षरातलं पत्र लिहून मी ते जिल्हाधिकारी कार्यालयात पोच केलं. त्याची पोच गेली, रितसर पोच घेतली. 2-3 पदाधिकाऱ्यांना तिथलं रितसर शूटिंग दाखवलं की असा असा प्रकार घडलाय.
बर. म्हणजे तो जो राष्ट्रध्वजाचा अवमानाचा प्रकार होता त्याचं तुम्ही चित्रीकरण पण करून ठेवलेलं आहे.
होय सर.
बर. आणि हे सादर केल्यानंतर मग तुम्हाला जिल्हा प्रशासनाकडून काय उत्तर मिळालं सगळ्यात प्रथम?
जिल्हा प्रशासनाने प्रथमदर्शनी सांगितलं कारवाई करू अशी फक्त आश्वासन दिलं.
केवळ आश्वासन दिलं. बर.
पण त्यानंतर मी सर्वसाधारण 26 जानेवारी नंतर पाठपुरावा करायला गेलो. 5 फेब्रुवारीला एक पत्र दिलं, स्मरणपत्र पहिलं. त्यानंतर 19 फेब्रुवारीला स्मरणपत्र दुसरं, ज्यामध्ये मी आत्मदहनाचा इशारा दिला. तरी देखील प्रशासनाने समोरची व्यक्ती ही आमदार पत्नी असल्यामुळे दबावाला बळी पडून की काय ही शंकेला जागा राहते म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली नाही, हा माझा स्पष्ट आरोप आहे सर.
बर. तरी पण साधारण तुम्ही लेखी पत्रव्यवहार करत आहात, तुम्हाला लेखी उत्तरं काय प्रशासनाने दिलीत का?
लेखी प्रश्न
उत्तर
पत्राला उत्तरं अशी आली की संबंधित विषयात आम्ही कारवाई करत आहोत आणि आपण यापासून परावृत्त व्हावं यासाठी 149ची जी
म्हणजे आंदोलन करू नये म्हणून तुम्हालाच कारवाई, म्हणजे उलटा चोर कोतवाल को डाटे
माझ्यावरच अगदी अगदी सर. तर चोर सोडून संन्याशाला फाशी द्यावी असाच तो प्रकार झाला की 2 वेळा मला त्यांनी 149ची नोटीस बजावली.
आता या प्रश्नी म्हणजे साधारण 7-8 महिने होत आलेले आहेत या प्रकाराला, तर नेमकं कधी कधी तुम्ही आंदोलनाबाबतचे इशारे दिले होते आणि कोणत्या स्वरूपाचे आंदोलनाचे इशारे दिले होते?
पहिल्यांदा पत्र दिलं 26 जानेवारीला, दुसरं पहिलं स्मरणपत्र 5 फेब्रुवारी, दुसरं 12 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारीला आत्मदहनाचा इशारा दिला 28 फेब्रुवारीच्या दरम्यान. त्यानंतर बरेचसे पत्रव्यवहार झाले. त्यावेळेस आमचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, आता त्यांचा नामोल्लेख नको करायला, त्यांनी बरंचसं सहकार्य केलं आपल्याला, पण आता या आंदोलनापासून ते जरा दुरावलेले आहेत.
आता या पार्श्वभूमीवर तुम्ही 15 ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनी खिचडी पकाव असं आंदोलन करायचं ठरवलेलं आहे. नेमकी काय वस्तुस्थिती आहे किंवा त्यामागचं तुमचा उद्देश काय?
आजवर मी केलेल्या प्रशासनाशी पत्रव्यवहार यांनी नुसतीच चाललेली प्रोसेसिंग ही कासवाच्या गतीने नाही तर गोगलगायच्या गतीने चालू आहे. तर त्याच्या निषेधार्थ मी आंदोलनं केली, आमरण उपोषणाला बसलो, तरी देखील मला फक्त फक्त आणि फक्त आश्वासनाचं गाजरच दाखवण्यात आलं. संबंधित विषयात मी पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांची अनपेक्षित भेट झाली, त्यावेळेस त्यांना बोललो तर त्यावेळेस शंभूराज देसाई साहेब सुद्धा म्हणाले की संबंधितांवर कारवाई निश्चित होईल पडताळणी करून, पण अजून सुद्धा प्रशासन ढिम्म ते ढिम्मच आहे.
म्हणजे कदाचित पालकमंत्री आणि संबंधित आमदार एकाच प्रशासनाच्या यंत्रणेतले आहेत किंवा एकाच राजकीय यंत्रणेतले आहेत, त्यामुळे त्याला विलंब होतोय असं म्हणता येईल का?
हा तुमचा विचारलेला प्रश्न अगदी योग्य आहे सर, की दोघेही एकाच पक्षाचे म्हणण्यापेक्षा दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एकाला झाकावा तर दुसरा बाहेर पडतो अशी परिस्थिती आहे. आणि स्वतःच्या ताकदीचा गैरवापर, पदाचा गैरवापर करणाऱ्या या राज्यकर्त्यांच्या निषेधार्थ खुर्चीचा विरोध म्हणून देखील मी खुर्ची आंदोलन केलं, तर त्याचा देखील 223 अंतर्गत माझ्यावरच गुन्हा दाखल करण्यात आला.
ते नेमकं स्वरूप काय होतं आंदोलनाचं, की तुम्ही गाडीला खुर्ची बांधली होती असा काही विषय होता?
सर, मी माझ्या टू व्हीलरला खुर्ची बांधली आणि ज्यावर असं उल्लेख केला की खुर्चीचा आणि पदाचा गैरवापर करणाऱ्या प्रशासनाविरुद्ध, राज्यकर्त्यांविरुद्ध आणि मुकाटपणे सहन करणाऱ्या या जनतेविरुद्ध, असे गांधीजींची जशी 3 माकडं होती तशी आता या सत्ताधारी मोदींची 3 माकडं आहेत. या पद्धतीत मी खुर्ची घेऊन आलो आणि निवेदन दिलं आणि राष्ट्रगीत गायन केलं, तर त्या बाबतीत माझ्यावर गुन्हा दाखल झाला. हे सगळ्यात आश्चर्याची बाब आहे.
म्हणजे राष्ट्रगीत हा अभिमान आहे देशाचा, तो गायला म्हणून गुन्हा दाखल झाला.
हो.
मग कदाचित ही देशातली पहिलीच घटना असेल असं म्हणावं.
निश्चित स्वरूपात.
म्हणजे एका कार्यकर्त्यानं, एका नागरिकानं राष्ट्रगीत गायन केलं आणि म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, अशा पद्धतीनं तुमच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.
हो सर.
तुमची आंदोलनं विविध स्वरूपाची असतात, कल्प कशा पद्धतीचे असतात? म्हणजे हे खुर्चीचं आंदोलन आहे किंवा 15 ऑगस्टचं नियोजित जे खिचडी पकाव आंदोलन आहे ते सुद्धा एक अभिनव कल्पना आहे. म्हणजे बिरबल बादशाच्या गोष्टीतल्या खिचडीप्रमाणे आहे असं काय आहे?
हो सर, हो सर. आजवर मी जो पत्रव्यवहार केला प्रशासनाशी, त्यांनी ज्या पत्रांना केराची टोपली दाखवली, जुजबी कारवाई केली अशातला भाग नाही केली अशातला भाग नाही, जुजबी कारवाई करून मुख्य
दाखवण्यापुरती फक्त.
म्हणजे जखम मांडीला आणि मलम शेंडीला लावण्याचा जो प्रकार केला याच्या निषेधार्थ आजवरच्या झालेल्या सर्व पत्र व्यवहाराची मी बिरबलाच्या खिचडीच्या गोष्टीप्रमाणे तिथं रितसर चूल मांडून हंडी लावून झालेल्या सर्व पत्रव्यवहाराची होळी करून ती खिचडी
त्या ऊर्जेवर खिचडी भाजून
ज्या पद्धतीने प्रशासनाचं काम चालू आहे त्याच पद्धतीने माझं आता आंदोलन
म्हणजे जर खिचडी शिजायची असेल तर स्टोव किंवा चूल असेल, गॅस असेल, त्याला लगतच भांडं लागतं. मात्र हे भांडं तुम्ही एक 2-3 फुटावर ठेवणार आणि मग ते आंदोलन करणार.
अंतर का राहणार आहे की समाजामध्ये काम करत असताना एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय अशा ज्या भूमिका राज्यकर्ते प्रशासक जी जमात आहे,
म्हणजे हे जी नोकरशाही आहे किंवा प्रशासकीय शाही आहे आणि याच्या निषेधार्थ यांची जी उदासीनता आहे किंवा वेळ काढूपणा आहे आणि राजकीय दबावापोटी हे सगळं करतायत, ह्याच्या निषेधार्थ तुमचं हे आंदोलन आहे. यापूर्वी सुद्धा तुम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात एक पुतळ्याचं वेगळं अभिनव आंदोलन केलं होतं. नेमकं काय स्वरूप होतं त्याचं?
आपल्या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, म्हणून कोणी काही बोलेल आणि ते आपण सहन करू असं निश्चित स्वरूपात चालणार नाही. सन्माननीय भिडे गुरुजी यांनी वारंवार वादग्रस्त वक्तव्य केलेले आहेत महापुरुषांबाबतीत, तर याच्या निषेधार्थ देखील मी पत्रव्यवहार केलेला आहे आणि संबंधितांवर कारवाई करा अशी मागणी केली होती. कारवाई ढिम्म दिसली बऱ्याच सुद्धा, म्हणून मी थेट भिडे गुरुजींचा पुतळा जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात नेऊन त्यांना भेट देण्याची कल्पना सुचली आणि मी ती अंमलात देखील आणली.
बर, याशिवाय त्यांचा म्हणजे विविध व्याख्यानांच्या माध्यमातून ते सामाजिक भावना भडकवण्याचा प्रयत्न करतात असं म्हटलं जातं.
हो हो.
मग त्या विषयावर तुम्ही आंदोलन केलं होतं किंवा त्यांचा कार्यक्रम होऊ नये याबाबत सुद्धा काही निवेदन दिलं होतं, तो काय नेमका विषय आहे?
जांब बुद्रुक या गावी, कोरेगाव तालुक्यातील भिडे गुरुजी येणार असं कळालं, सन्माननीय भिडे गुरुजी अर्थात मनोहर कुलकर्णी हे येणार असल्याचं समजलं तर त्यांच्याकडून कोणताही जात, आपला सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा आहे, साधू संतांचा, शूरवीरांचा, क्रांतिसिंहांचा जिल्हा आहे हा, वीर जवानांचा जिल्हा, यांना जातीची तेढ म्हणजे कळ लागते की काय,
म्हणजे कोरेगाव तालुक्यात. क्रांतिसिंहांचा वादग्रस्त विधानामुळे काही अशांतता होऊ नये,
हा गालबोट लागू नये, अशा प्रवृत्तींना तुम्ही बोलवू नये किंवा त्यांचे व्याख्यान देऊ नये या मागणीसाठी मी मागणी केली तर त्यांनी मला पुन्हा एकदा 149 अंतर्गत नोटीस बजावली आणि मी तरी देखील तिथं जाणारच असं कळाल्यानंतर मी अक्षरशः तिकडं बुरखा घालून गेलो होतो, पण मी तोंड झाकलेलं नव्हतं, का तर बुरखा हा काळ्या रंगाचा असतो, त्याचा निषेध म्हणून मी तिथं जाऊन आंदोलन करणार होतो आणि त्यांना जांब बुद्रुकमध्ये तर मला मधूनच 100 मीटरच्या अंतरावरून पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सर्वसाधारण त्यांचा कार्यक्रम होईपर्यंत मला नजरकैदेत ठेवलं.
नोटीस दिली. जांब बुद्रुकमध्ये. रोखण्यात आलं, ताब्यात घेतलं. बर. आणि त्यानंतरही ते आले सातारा जिल्ह्यात भिडे गुरुजी, म्हणजे हा जांब बुद्रुकचा कार्यक्रम झाल्यानंतर मग तुमच्या निवेदनाचा काय परिणाम झाला का?
हा, हो.
म्हणजे त्यांनी भाषणामध्ये काय तशी प्रक्षोभक वक्तव्य केली नाहीत वगैरे असं काय झालं का?
नाही नाही नाही, याचा परिणाम असा झाला, जसं मला प्रशासनाने पत्र पाठवलं तसंच भिडे गुरुजींच्या कार्यालयात देखील त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित विषयात आपला कार्यक्रम होऊ नये म्हणून संदीप जाधवांनी पत्र दिलेलं आहे, तर आपण प्रक्षोभक करू नये, त्यासाठी इन कॅमेरा त्यांचं पुन्हा एकदा शूटिंग,
बर. हां हां. बर. प्रक्षोभक विधानं करू नये. बर. त्या कार्यक्रमाचं शूटिंग करून ते पोलीस प्रशासनानं ठेवलं.
हे आंदोलनाचं एक प्रकारचं यशच मानावं लागेल की त्यांनी कोणताही अपशब्द किंवा कोणताही केलं नाही.
यशच आहे. प्रक्षोभक वक्तव्य केली नाही. बर. म्हणजे हे आंदोलनात मिळत असलेलं यश किंवा तुमची त्या आंदोलनामागची कल्पकता किंवा सामाजिक विद्वेष वाढू नये या दृष्टीने तुम्ही आंदोलन करत असता. याशिवाय तुम्ही जिल्हा परिषदेच्या समोर भर पावसात रोप लावण्याचा किंवा वृक्षारोपणाचा एक कार्यक्रम घेतला होता. काय होतं नेमकं ते आंदोलन?
18 मे 2024ला एक वर्क ऑर्डर निघाली सार्वजनिक बांधकाम विभागाची.
बर.
त्या अनुषंगे पोवई नाका ते बॉम्बे रेस्टॉरंट चौक या रस्त्याचं वर्क ऑर्डर, रस्ता पूर्वीचा तसा बराच होता, पण आत्ताच्या खाबुगिरी प्रशासना जमान्यामुळं टक्केवारी हा खोक्याचं आणि टक्क्याचं सरकार जे चालू आहे त्याच्या निषेधार्थ हे खरं तर आंदोलन होतं.
बर. बर. च्या जमान्यात <laughs> पुन्हा त्याची निविदा निघाली. बर.
आणि रस्त्यात पडलेले प्रचंड खड्डे, म्हणजे मे जून जुलै म्हणजे 2च महिन्याच्या अवधीत जर या रस्त्याला खड्डे पडत असतील तर अशा या बेशरम सरकार प्रशासनाचं बा सार्वजनिक बांधकाम विभागाचं संबंधित ठेकेदाराचा निषेध म्हणून बेशरमाचं झाड लावून मी त्या खड्ड्यांमध्ये याचा निषेध केला.
बर. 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 म्हणजे खड्ड्यात बेशर्मीची लोपं लावली.
त्यानंतर हा, आणि असा निषेध केला.
हां.
2 दिवसाच्या फरकानं पुन्हा एकदा या खड्ड्यांचा बड्डे बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी घातले होते आजतागायत, पण तरीसुद्धा लक्षवेधी म्हणजे बहिऱ्या प्रशासनाने, बहिऱ्या व्यवस्थापनेकडे त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं या खड्ड्यांचा स्मृती दिन आपण साजरा केला.
बर. बरं, म्हणजे भगतसिंगांनी त्यांच्या काळामध्ये संसदेमध्ये बहिऱ्या लोकांचं शासन आहे असं त्यावेळी म्हटलं होतं आणि त्यांना कानावर जावं म्हणून कांठळ्या बसाव्यात म्हणून बॉम्ब टाकण्याचं आंदोलन केलं होतं.
हो हो. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्या आंदोलनाची आठवण व्हावी असं तुमचं कार्य आहे. खरं तर वेगवेगळ्या पद्धतीची कल्पक आंदोलन तुम्ही करत असता. अगदी लोकांच्या ज्यांना नादाला लागायला लोक घाबरतात अशा माणसांवर तुम्ही कारवाई व्हावी म्हणून प्रयत्न करत असता. तर या आंदोलनामध्ये काम करत असताना किंवा समाजाच्या तळमळीतून तुम्ही काम करत असताना तुम्हाला भीती नाही का वाटली कधी? कारण हे सगळे आंदोलन तुम्ही एकट्याने केलेत, म्हणजे तुमचे फॉलोअर्स असतील, कार्यकर्ते असतील, अनुयायी असतील, मित्रमंडळी असतील, मार्गदर्शक आहेत, पण तरी ह्या प्रत्येक आंदोलनात म्हणजे भिडे गुरुजींचा पुतळा घेऊन तुम्ही एकटेच गेला त्या जिल्हाधिकाऱ्यांसमोर, बेशर्मीची लोक एकट्यानेच लावली, म्हणजे कुठल्याही आंदोलनात तुम्ही अकेला चलो रे, एकला चलो रे अशा पद्धतीनं करत असताना तुम्हाला भीती नाही का वाटत की तुमच्या हल्ला होईल किंवा तुम्हाला कोणीतरी त्रास देईल असं?
येस. या बाबतीत सांगायचं झालं तर पहिलं आंदोलन मी भिडे गुरुजींच्या विरुद्ध केलं, ते एकट्यानंच केलं.
हम्म. हम्म. बर.
त्यानंतर बेशर्माची झाडं लावली.
हां.
जे काय टाकीवरचं आंदोलन खूप गाजलं, ज्याला अत्यंत लोकांनी डोक्यावर उचलून घेतलं.
बर. काय स्वरूप होतं नेमकं ते टाकीवरच्या आंदोलनाचं?
आमच्या तांदुळवाडी या ग्रामपंचायतीमधून विद्यार्थ्यांना सायकली मिळतात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, तर ते दाखले देण्यासाठी सरपंचांनी, आमच्या विद्वान सरपंचांनी विरोध दर्शवला आणि ते दाखले तुम्हाला देता येणार नाहीत, त्या लोकांचे सगळे घरफळे, पाणीपट्टी जमा झाल्याशिवाय त्यांना दाखले देणार.
बर. बर बर बर. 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 म्हणजे आडमुठेपणाची भूमिका घेतली सरपंचांनी.
हा, मग याच्या निषेधार्थ मी पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन केलं, पण ते देखील आंदोलन यशस्वी झालं.
म्हणजे शोले चित्रपटातलं आंदोलन होतं त्या अभिनेत्याचं, त्याची आठवण व्हावी अशा पद्धतीने.
अगदी अगदी.
मग तुम्हाला भीती नाही का वाटत? माझा मुख्य प्रश्न आहे की एकटेच सगळे करत राहता, एकेला चरोरे करत राहता, मग तुमच्या पाठीशी कुठली अशी शक्ती आहे की तुमची मनस्थिती चांगली आहे किंवा तुम्ही विचारच करत नाही, असं काय नेमकं?
माझ्या पाठीमागे जी शक्ती आहे ते भारतीय संविधान आहे.
हां. बर, छान.
आणि निश्चित स्वरूपात सांगायचं झालं तर या भारतीय संविधानानुसार आपण आपला हा देश चालवतो.
हं, हं. बर.
तर जन्माला माणूस एकटा येतो, मरतो सुद्धा तो, मरताना सुद्धा एकटाच असतो, मतदानाचा अधिकार बजावताना सुद्धा तो एकटाच असतो.
बर. एकटाच. एकटाच जातो. बरोबर.
तर मग आपल्या न्याय हक्कांना वाचा फोडण्यासाठी कोणाची मदत घेण्यापेक्षा या आंदोलनाला आपल्यापासून सुरुवात करू, ही माझी भूमिका होती.
बर. बर.
आणि या माध्यमातून लोक मला जोडली गेली आणि या सगळ्या आंदोलनाची.
बर. म्हणजे एका चित्रपटातला एक डायलॉग आहे, मैं जहा खडा होता हूँ लाईन उधर से सुरू होती है. तशा पद्धतीनं तुम्ही आंदोलनाला उभं राहिले की ऑटोमॅटिक तुमच्या मागं अनुयायी येतात, तुमचे समर्थक येतात, कार्यकर्ते येतात, मित्रमंडळी येतात आणि ती आंदोलनं यशस्वी होतात. पण आता मुख्य जे तुमचं या 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनी जे आंदोलन करायचं तुम्ही ठरवलंय, एका आमदारांच्या पत्नीच्या विरोधात आहे, सत्तेतले आमदार आहेत आणि त्यांच्या पत्नीकडून राष्ट्रद्रोहाचा म्हणजे राष्ट्रध्वजाच्या अपमानाचा प्रकार घडलेला आहे आणि म्हणून त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल व्हावा ही मागणी आहे. तर त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत काय करणार आता? जर तुमचं आंदोलन दडपशाही पद्धतीनं जर दडपून टाकलं तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझ्या बऱ्याचशा मित्रपरिवारांकडून, संबंधितांकडून दबावाचं तंत्र वापरलं गेलं, पण मी कोणत्याही दबावाला, आमिषाला बळी पडलो नाही आणि पडणार देखील नाही. कारण माझ्यासाठी माझा राष्ट्रध्वज आणि माझा राष्ट्र सन्मानच सर्वतोपरी आहे. भारतीय संविधान सर्वतोपरी आहे. एखाद्या वेळेस बघा, आपला चुकून पाय एखाद्याला लागला असेल तर आपण पाया पडतो. हे आपल्यावरचे संस्कार आहेत. आपण बघत नाही समोरची व्यक्ती किती श्रीमंत आहे किंवा आपण किती श्रीमंत आहे, पद प्रतिष्ठा बघत नाही. मग त्या
हे संस्कार विसरले गेले.
विसरले गेले आणि एक प्रकारचा इगो म्हणावा अशा बाबतीत त्यांना ते कमीपणाचं वाटते की माफी मागायला. आता मतदान मागताना आपण हजारोच्या लाखोच्या समूहासमोर हात जोडतो, काही लोक गुडघ्यावर बसतात. मग आपल्याकडून जर अनावधानानं झालंय, म्हणजे सन्माननीय प्रियाताई महेश शिंदे या दोघांना खाजगीत म्हटल्या होत्या की माझ्याकडून अनावधानानं झालंय. मग अनावधानानं झालं होतं, दिलगिरी व्यक्त करणं आज तागायत त्यांना 7-8 महिन्यात जमलं नाही, याची पण खंत वाटते मला.
म्हणजे साधी दिलगिरी सुद्धा व्यक्त केली गेलेली नाही आणि ती काही तुमची दिलगिरी मागायची नाही त्यांनी, तर राष्ट्राच्या नागरिकांची मागायची किंवा राष्ट्रध्वजाची मागायची की जे काही 140 कोटी जनतेची माफी त्यांनी मागायची आणि माफी मागितली की संपला विषय.
140
आणि हा माफीनामा म्हणजे काय तुमच्या बांध त्यांनी रेटलेला नाही किंवा दुसरं काही नाही, पण राष्ट्रध्वजाचा अपमान झाला म्हणून तुम्ही हे आंदोलन तावत ठेवलेलं आहे किंवा तेवत ठेवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या खिचडी पकाव आंदोलनाच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिनी न्याय मिळेल. आपल्या समोर हा प्रश्न आहे की खरंच आमदार महोदयांच्या पत्नी राष्ट्रध्वजाच्या अवमान प्रकरणी माफी मागणार का अजून 15 ऑगस्ट नंतर पुढल्या 26 जानेवारीपर्यंत संदीप जाधव यांना आंदोलन करावं लागेल? हा एक अनुत्तरित प्रश्न आहे, परंतु तोपर्यंत तरी आपल्याला प्रतीक्षा करत राहावी लागणार आहे. स्वातंत्र्य दिनी पाहूया खिचडी पकाव आंदोलन आणि हे आंदोलन करणार आहेत तांदळवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते आयुष्यमान संदीप जाधव. नमस्कार, धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज्य.